दाखव वरण. ओकेच. जिरी बिरी एकदम तडका मारलेला असतो आईने आमच्या. आणि चपात्या लई शिळ्या सकाळच्या. फुलग्या ह्याची भाजी कुठे आहे मुगाची? दाखव किती राहिली शिल्लक.
जेवायलाच कोण नव्हतं.
एवढी भाजी सकाळी खाल्लं त्याच्यावर परत कशाला कोण खाते. आज करते मैत्रिणींनो गवारीची शेंग. आणि गवारीची शेंग धुतली ना तिला आधी जरा अशी ना कढईमध्ये टाकायची आणि सगळं त्याचं आहे ना ते पाणी सगळं हे होऊन द्यायचं, म्हणजे उडत नाही असं तेल सगळ्या असं फ ह्याच्यावरती फरशीवर ह्याच्यावर ते काय होतं नाही तर मग सगळं असं सगळ्या किचन वाट्या ह्याच्यावर सगळं तेल उडतं ना, त्याच्यामुळे ती वाटोळं होतं सगळ्या गॅसचं ह्याचं. मग तिला गवार धुतली का नाही तिला ना पाणी सगळं
बेडशीट बदलू का मी?
नको बदलू वर्गात लय डोकं खातं मारणाचं. कालच बेडशीट टाकले बेडवर, तर ह्याला काय आता लगेच काय झालंय त्याला.
तुला काय सांगते मी?
लाईट नाही आज, आहे गुरुवार, आता हळूहळू कधी येतोय मला माहित नाही, पण आज आमच्या इथं दिवसभर लाईट नाही. काय गावठाणातली काय कामं असतात ना ते आज करून घेते ती सगळे लाईटीची मा वायर म्हणून ती लाईट जाते.
गुरुवार.
त्यामुळे आता आज काय करायचं मैत्रिणींनो,
छान छान
काय करायचं आज? आज काय नाही करायचं, आज सगळी स्वच्छता करून घ्यायची घरातली, भांडी कुंडी घासून हे करून मांडणे बिंडणे पुसून फरशा बिरशा चकाचक करायच्या. आली तीन चार वाजेपर्यंत लाईट तर लाडू करून घ्यायचं.
छान छान.
आज मसाला करायचा होता पण सगळा आमचा बल्ल्या झाला. माझ्या परत ध्यानात आलं की आज लाईट नाही.
मम्मी बदलू का?
मग आज बाहेरची जरा स्वच्छता करायची, कडेचं गवत काढायचं, घरात कुठं काय काना कोपरा बघायचा, कपड्यांच्या घड्या वगैरे स्वच्छ घालायच्या, कपाट वगैरे स्वच्छ करायचं. असं एकंदरीत ॲड्रेस लिहायला आता थोड्या वेळेस राहीन चार्जिंग. चार्जिंग सकाळी लाईटला मोबाईल मी रात्रीचं चार्जिंगला लावत नाही, त्याच्यामुळे मोबाईल चार्जिंगला लावला नव्हता. आणि माझे एक ताईसाहेब म्हणले, का अगं रोज ब्राऊन कलरचंच गाऊन घालते तू, तीन आणलं ते ताईसाहेब तसलं, कारण का मग मसाल्यामध्ये हे चालत नाही, हळद वगैरे ह्याला जर लागली ह्या गाऊनला ह्याला तर मग वाटोळं होतं सारं. तसं मग दहा गाऊन आहे तर माझ्याकडं, पण ती काही काही गाऊन नाही घालता येत. मग मी काळा काळ्या कलरचं सगळं आणते, ब्राऊन कलर, काळा कलर, मग ती तेलकट किती जरी लागलं तरी ती मळत नाही तर म्हणून. चला तुमचा नाही लय वेळ घेत, तात्याला भूक लागली असेल, उशीर झाला स्वयंपाकाला, पाणी नव्हतं, <laughs> कंटाळा आलाय लय. रा कुठनं तरी कर्जतवरनं दादा आल्या तर इथं गोटमच्या घरी ती फोन आला होता का तिकडे येणार आहे तर तू हाय का घरी, म्हणलं हाय येऊ दे या. जरी कुणी कधी येणार असते तर मला आदल्या दिवस दोन दिवस आधी कर फोन करत जावा.
शेंग नीट केली मग केली, सोनीने दिली ती आणून. मैत्रिणीनं अशी केली शेंग, बघू शकता. घ्या त्यातली चपाती तवर. हो का ह्यातली ती द्या इकडं पण. आता तात्या जेवते ना, मग गाना जेवण मग मी नाही. आत तिथं उशीर झाला ना, गवारी शेंग नीट करून करायची म्हणल्यावर मग मी तरी काय करू. थांबा, एवढी चपाती भाजली. आता दोन्ही कसं पोट भरायचं का पुरते त्या? काय खाल्लंय का?
सकाळी दोन बटरं खाल्ली होती.
बरं थांबा,
आली तू मान किती
आता
जिद्द ना सोडली.
जेव. नमस्कार सगळ्यांना. तर मैत्रिणींनो, आज आहे ना लय लांबनं दादा ते आले ते भेटायला. काय म्हणताय, कुठून आलाय?
आलो तर कर्जत मधून.
कर्जतवरनं ही दादा आल्यात आहेत आणि जामखेडवरनं ती दादा आल्यात आहेत.
हम्म.
दोघं जण एकत्र आल्यात. गोटम दादाकडे गेलती, तिथं गोटम दादाने मला फोन केला. माझ्या भाऊंचा फोन आला त्यावेळेस मला म्हणजे फोनला येत येतं आणि गोटम दादाचा आल्यावर तरी मग उचलला का हो लगेच?
नाही
नाही उचलला. मग नंतर ना गोटम दादा मला म्हणला, मग संदीप मग गणेश म्हणला अगं फोन आलाय म्हणल्यावर बघितलं, भाऊंचा गैरसमज झाला असं ना, आमचं पण उचलत नाही कोणाचं पण, तसं काय नाही.
नाही नाही म्हटलं काहीतरी करत असते.
हा माझं कामच चाललं होतं ना, आज गुरुवार नसल्यामुळं मैत्रिणींना काहीच करता येत नव्हतं. तर रोज व्हिडिओ बघतात, कसं वाटतं व्हिडिओ?
नाही, भारी वाटतं. आपल्या घरातलं माणसं असल्या वाटत.
<laughs> प्रत्येक व्हिडिओला कमेंट असती, प्रत्येक व्हिडिओला कमेंट असते मैत्रिणींनो.
हम्म.
माझ्या दादा, माझ्या ताईसाहेब जी तुम्ही मला जी कमेंट करता ना, तुमची कमेंट मला इतकं बळ देते ना, खोटं सांगत नाही भाऊ, एवढी बळ देते ना, म्हणजे एक जगण्याची उमेद असते ना, ती तुमच्या कमेंटमुळं मला ना आलेली असते. त्याच्यामुळं तुम्हाला तुम्ही तिथं जरी असला ना, तिथून जरी कमेंट केली तरी मला भारी वाटतं. आणि आज इथं आल्या तर अजून भारी वाटलं की बाबा माझी माणसं एवढ्या लांबनं मला भेटायसाठी येते. ते एक एवढ्या लांबनं यायचं सोपं नाही, माणसाला आपल्या माणसांसाठी जायला सवड नसते. छान वाटलं आल्या तर इथं. आणि कसं वाटलं इथला एरिया सगळा?
नाही, भारी वाटलं, भारी वाटलं त्या.
<laughs> पण आज लाईट नाही, त्यांना मशिनरी वगैरे चालू करून दाखवले असते सगळ्या.
हम्म, हम्म.
आणि अजून त्यांना एक आयडिया पण दिली, त्यांना सांगितलं बाबा जामखेडच्या तिकडल्या भागामध्ये तुम्हाला जर ते म्हणले आका आम्हाला नवीन काहीतरी चालू करायचं तर त्यांना सांगितलं की बाबा तुम्ही गावरान लसूण चालू करा. तुम्ही बघा आज लसणाचं रेट कुठं गेलं तर इथं शहरातल्या ताईसाहेबांना ह्यांना सगळ्या गोष्टी पाहिजे असतात पण त्या मिळत नाहीत. तुम्ही गावरान लसूण चालू करा, गावरान मूग चालू करा, गावरान मटकी, गावरान हुलगं, ह्या सगळ्या गोष्टी माणसांना पाहिजेत पण ते आता मिळत नाहीत. तर नक्की चालू करा. ह्यांनी जरी नाही विकलं तरी ह्यांना म्हणलं मी तुमच्याकडून एकदम मला माल उचलत जाईन आणि ती विकत जाईन. तुम्ही काय तुम्ही जी तयार होईल ना ती फक्त मला द्या माल, मी विकत जाईन. आणि तुमचा माल कमी दराने पण नको, <laughs> जास्त दराने देत जा. तर असं दे, आता चालल्यात कविताकडं ह्यांच्याकडं.
हम्म.
आता त्यांना लाडूची क्वालिटी कशी वाटली?
एकदम भारी. चांगले वाटले लाडूची क्वालिटी.
आणि आता परत नाही येताना जोडीने या, <laughs> नक्की घेऊन या ताईंना ह्यांना.
बरं बरं बरं, नक्की येणार बरं. हो.
तर असं द्या मैत्रिणींना, बाय सगळ्यांना. दी आण चल चल. कावा शिकायची काय जणू. बस. हे आईच्या इन्या घालायच्या असते ते आमच्याकडं. आठवडाभर कोण घालतं आणि आठवडाभर कोण घालतं?
मम्मी तुम्ही.
<laughs> दीदी दीदी गेली पळून शाळेत, आता माझ्याकडं आलं. आणि ऊन लई पडलंय जोरात, चमकतंयच.
समोर एकंदरीत कसं चाललंय?
कसं नाही चाललंय ते इन्या घालायच्या चाललंय.
हा केस बघा मग कशी घातलं मम्मीने विण्या.
सोनेरी केस आहेत आमच्या समोरचे, हायलाईट केलेत. काय केलेले असतात का
रंग झालेला असतो.
ए मा माणसं रंग देऊन आणते ते. आमच्या समोरचा आधीच रंग दिलेला आहे, तो ओरिजिनल समजा रंग आहे, का नाही? पल्लवी सात दिवस कामावर गेली लवकर की ती दीदीकडे नाही तर माझ्याकडे येणे असते त्या. आज दीदी गेली लवकर.
हा किती बघतीया, कशी बघतीया, कशी हसतीया बाई बाई.
हय म्हण हय म्हण
कुठल्या शाळेत आहे तू?
बाई.
इंग्लिश स्कूल गोजवाई.
रयत शिक्षण संस्था,
न्यू इंग्लिश स्कूल रयत संस्था, रयत संस्था काय
रयत शिक्षण संस्था.
रयत शिक्षण संस्था न्यू इंग्लिश स्कूल गोजुबावी.
आणि एकंदरीत आपली बॅटरी लागलेली आहे वीस.
आता चार्जिंगलाच लावायची.
आणि पॅकिंग करायची.
आता ऊन पडलं होतं, मरायला लागलं तर लगेच आला आबाळ.
मरायला लागलेला आबाळ.
गांधीचं पोळं दाव की त्यांना.
अयो हे बघा, मी घातली समोरची चप्पल का.
हाडू छ छ छ.
गाणी ताई, गाणी ताई, उठा उठा उठा. पहिल्यांदा दोनच गाण्या होत्या, दोनच मित्रांनो. आता बघा किती झालं,
काय आलं गाव?
किती गाण्या झाल्यात.
छ. आता काय उद्याच्या घरी जायचंय का काय तुम्हाला?
बघ कॅमेऱ्यात किती दिसत. खूप आहे.
फोन आता ताई साहेबांचा म्हणून बाहेर गेली आणि मटकीचं लागलं लग्न. घरात रेंज नसते मैत्रिणींनो. तुम्ही म्हणता की आका फोन उचलत नाही, फोन उचलत नाही, फोन उचलत नाही. हे कसलं केलं बघा बरं.
काय नाही, इकडं मिसळ पावन ती केलेली आहे आणि मला ते ना ती गुत्ती माझ्या नारड्यात जात नाही. मग चांगली केली पण काय करू, ही मिसळीसाठी ना ही केलंय, मिश्रण केलेलं आहे सगळं. इकडं पाव आहे तर ही खाते मी, आपली मटकी बिटकी असलंच काय बी खाणार. तिला काय झालं मटकीला मैत्रिणींनो. आणि कोथिंबीर नाही हो का, मी काय मंडईला गेली नाही, मी जाते सारा गाव घरी आल्यावरती कुरिअरला कुरिअर टाकस तर हे करस तर दहा वाजता त्या, आणि दिवसभर तर काय मला जाता येत नाही. जसं असेल तसं करायचं आणि खायचं, लय डोक्याला लोड घेत नाही मी. तुम्ही म्हणता ना का कोथिंबीर नाही काय नाही, मी नाही. आणि आमचं काय कोणी घरात मंडई बिंडई आणत नाही, आमच्या दाजीला काही सवय नाही काय आणायची मंडई, त्यामुळे मी काही लोड घेत नाही. आणि भाताचं ह्याच्यात पण मटकी टाकली का तर फ्रीज बंद आहे आमचा, आणि मटकीचं होईल उद्याच्याला वाटोळं, म्हणून ना आजच सगळं संपवायचं. इकडं पोरांना फरसाण आणलेला, दिदा चला जेवायला. आता ह्यांचं काय होणार नाही लवकर असं एकंदरीत. सर बाहेर बसा, तिथं बसा बाहेर. सरांचं टायमिंग झाल्यावर सर पार मांडी येऊन बसते ना. करा करा, सगळ्या घरात राडा करून टाका. चला असू दे, हो दे ह्यांचं. मै खाती हो अभि. थांबा दाखवते मैत्रिणींनो, तुम्हाला मूग बघायचेत ना, माझ्या ताईसाहेब बऱ्याच म्हणल्या अक्का मूग दाखव. हो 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 मावशी दर्ग ह्यात दी. एवढं मूग आहे तर ना अजून किती इथं ग?
आता आहे थोडंच इथं.
तर हे आमच्या रानातलं इथं मला व्हिडिओ काढला होता ना, बारकुललं होतं तवा, पण जायला नाही झालं. हा तर हे तुम्हाला बाहेर नेऊन दाखवते, हे बघू शकता. आणि हे असंच असतात घरचं मूग. चल ग बाहेर मावशी, हे बघू शकता, हे असं इथं. तुमचं तुम्हाला कुठं खडा बिडा असला तर नीट करावं लागतं ना. मी काय नीट करणार नाही, कारण का माझ्याकडे काय तेवढा वेळ पण नाही आणि सवड पण नाही. हो
एवढंच आहे म्हणा, परत मागितलं तर मिळणार बी नाही.
हा एवढंच आहे. हो का, हे असं इथं ह्यातमध्ये रानातलं म्हणलं की हे असंच असतात बरं का मैत्रिणींना.
हे रानातलं अगं याच्यात काहीच नाही, पण एखादा वाळाही आता बडावतानी होत्यातच की काय मिसनीने करा येत नाही ना.
हा कुचार असतातच. हा ह्याला बडवावं लागतं आणि एखादा तसा असतो, एखादा असा असतो. हो का,
नाही नाही ते पावसाच्या ह्याच्या होई ना.
कुठं गेलं बाया माझ्या तर हातात, थांब ग. हो का मैत्रिणींनो, हे असं इथं
अगं लय भारी ते गावरान आहेत ना.
गावरान ती गावरानच असतं, त्यात एखादा खडा वगैरे जर असला तर तुमचं तुम्हाला नीट करावं लागेल. ज्यांना कोणाला पाहिजे त्यांनी घ्या, काय अडचण नाही. चार पाच किलोच्या ताईसाहेबांच्या ऑर्डर आलेल्या आहेत त्या, दावायच्या आधीच आल्या तर त्या काल फक्त भाजीतला दाखवला होता मी. हे असं आहे त्या दिवशी आणलेल्यातला.
भाजी कवा के हा ते दिवशी दिले.
त्यातल्या अगरबत्ती सगळ्याच माझ्या आई मातोश्रीने लय दिलं, लय दिलं, लय दिलं. निघाले आता साडेआठ वाजले देवबाप्पाचा दिवा लावायला. आता साडेआठ वाजत आले, मॅडमला फोन केलता पण देवबाप्पाचा दिवा लावला नव्हता. <laughs> दिवा लावला आणि आता निघाली दिवा लावून. देवाने इतकं दिलंय ना मैत्रिणींनो की अक्षरशः वंजळ जर आपण जर परमेश्वराचं अंतकरणातनं जर कुठली गोष्ट करत असेल ना तर देव लय देतो आपल्याला. मला लय दिलंय.
अगं साधं सोपं आहे, देतो ते एक डोळा आणि आपण मागतो दोन डोळा असं.
देव देतो दोन डोळा, आपण मागतो एक डोळा.
अरे आपण मागतो एक डोळा, देतो ते दोन डोळा असं.
दाजी काय म्हणलं आधीवर, काय म्हणलं तुम्ही सांगा. रोज ह्यांना यावं लागतंय रोज. हे आठ दिवस आहेत ना, एकही दिवस असा नाही की मैत्रिणींनो ह्यांना यावं लागत नाही.
मग का?
रोज मी म्हणते आजचा लोड आज उरकन, आजचा लोड उद्या उरकन, एकही दिवस नाही.
हा मी म्हणलं चला आजचे दिवस आहे लोड, <laughs> चला आजचे दिवस आहे लोड, असं आजचे दिवस आजचे दिवस करून चार दिवस गेले.
येस, असू द्या, तुमच्या परमेश्वराने तुमच्या आशीर्वादाने मला लई या.
बाळा उद्या कधी झोप लवकर.
तुम्ही सगळेजण असा सपोर्ट राहू द्या आमच्यावरती.
उद्या सुट्टी.
असं जीवाचं रान करून तुमच्या ऑर्डर पोच करू.
शिक्षक
आणि कसं राहतं माहितीये का, जीवाचं रान कधी करावं लागतं, आपल्या मालाला जर क्वालिटी असेल ना तर नादच
फक्त बाप्पा
हम्म.
करायचा नाही. लवकरच खूप मोठी कंपनी उभा राहते आपली दीड वर्षात.
पाचवी ला काय पाचवीला नववीला विपी.
तुम्हाला कळेल हळूहळू माझ्या मैत्रिणी.